जास्त चाय पिल्याने कॅन्सर होऊ शकतो का?
येस, कारण अति गरम पदार्थांचं सेवन केल्यामुळे अन्ननलिकेचा, जठराचे कॅन्सर होऊ शकतात हे सिद्ध झालेलं आहे.
चायमध्ये जे साखरेचं प्रमाण असतं त्याच्यामुळे पण होऊ शकतं का?
ॲक्च्युली साखरेमुळे डिरेक्ट कॅन्सर होतो असं काही रिलेशन नाही आहे. व्हाईट शुगर घ्या किंवा रिफाईंड शुगर घ्या, ब्राऊन शुगर घ्या किंवा शुगर फ्री ॲडिटिव्ज घ्या, सगळ्यांमुळे ओबेसिटी, स्थूलपणा होण्याचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढतं.
कोक पिण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कोणतं कोक प्रेफर करा, कोक का diet Coke?
No Coke.
No Coke.
<laughs>
<chuckles> म्हणजे कोकने पण basic Sugar.
Basically again it is a sugar. तुम्ही जर कधी ह्या सगळ्या कॅन्ड ड्रिंक्स बघितले आणि त्याच्यात सगळ्यात खाली कदाचित आपल्याला मॅग्निफाईंग लेन्स यूज करून ते वाचावं लागेल, तिथे खाली एक लिहिलेलं असतं, not suitable for consumption of children.